जालन्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळा प्रकरण जालन्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळा प्रकरणी दुबार अनुदान लाटणाऱ्या शेतकऱ्यांकडून प्रशासनाने वसुली सुरू केली आहे अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली आहे अतिवृष्टी अनुदान घोटाळ्याच्या तक्रारी प्राप्तीनंतर प्रशासनाने अंबड आणि घनसावंगी तालुक्यात चौकशी सुरू केली होती त्याचा प्राथमिक अहवाल प्रशासनाला प्राप्त झाला आहे त्यानुसार जिल्हाभरात हा घोटाळा झाल्याचा अंदाज प्रशासनानं व्यक्त केला असून जिल्हाभरात चौकशी सुरू आहे जालन्यात तहसीलदार यांचे लॉग इन आय डी पासवर्डचा गैरवापर करून शेतकऱ्यांचे अतिवृष्टी अनुदान तलाठी ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांनी लुबाडले आहेत या प्रकरणी चौकशीसाठी त्रिस्तरीय समिती गठीत करण्यात आली होती त्यानुसार शेतकऱ्यांनी दुबार अतिवृष्टी अनुदान घेतल्याचं समोर आलंय त्यामुळे दुबार अनुदान लाटणाऱ्या शेतकऱ्यांकडून प्रशासनाकडून वसुली सुरू करण्यात आली आहे दरम्यान अतिवृष्टी अनुदान घोटाळा करणाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली आहे निवेदन प्रश्न विचारा कस मला सांगा की अतिवृष्टी अनुदानाच्या अनुषंगाने आपण नेमूक केली होती आणि त्यांनी एक अहवाल तुम्हाला दिलेला आहे या अहवालात नेमकं काय म्हटलेलं आहे आणि या समितीने तुमच्याकडे आहे समिती ही जानेवारी अठ्ठावीस जानेवारीला गठीत करण्यात आली होती तीन मेंबर्स त्याच्यामध्ये होते आणि मुख्यत्वे जे दुबार लाभ जाणे त्यानंतर ज्यांच्या नावावरती सातबारा नाही अशा काही लाभार्थ्यांना अनुदान दिले जाणे त्याच पद्धतीनं क्षेत्र शासकीय जागेवरती बोगस अनुदान दिलं जाणं अशा पद्धतीच्या काही तक्रारी होत्या आणि त्या अनुषंगाने ही समिती गठीत करण्यात आली होती सध्या जो समितीचा अंतरिम अहवाल समितीने दिलेला आहे त्यामध्ये त्यांनी दुबार असतील जे गावात ज्याचं नाव नाही सातबारावरती नाव नाही आदर्श मॅच होत नाही अशा याच्यानुसार वेगवेगळे कॅटेगरीज करून त्यामध्ये आक्षेपित रक्कम काढलेली आहे आणि जी प्रसारमाध्यम आणि अहवालामध्ये जी रक्कम होती ती आक्षेपित रक्कम होती आता त्या अनुषंगाने ज्या ग्राम अधिकारी कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक तर यांच्याकडे गावणी ह्या याद्या आपण दिल्या होत्या तर ते त्या अनुषंगाने त्यांना खुलासा मागवण्यात आलेला आणि खुलासा दिल्यानंतर त्यातली काही अमाऊंट रिटर्न होऊ शकते की सातबारावरती नाव नसेल परंतु जसं खरेदी व्यवहार झाला असेल तर दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर किंवा वारस असेल किंवा फॅमिलीमध्ये मैत झाल्यामुळे दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर सातबारा झाला असेल इतकी अमाऊंट थोडीशी त्याच्यातली कमी होईल आणि इतर रक्कम जी आहे तर ती फायनल समिती करेल की ज्याच्यामध्ये वसुली पात्र रक्कम अशा पद्धतीनं ती रक्कम काढून त्यामध्ये देईल सुरुवातीला ही चौकशी दोन तालुक्यासाठी करण्यात आली होती आंबड आणि घनसा आता पूर्ण जिल्ह्यासाठी काल आदेश निर्गमित केले की पूर्ण जिल्ह्यामध्ये याच धर्तीवरती तपासणी करण्यात यावी आणि त्यामध्ये एक डेप्युटी कलेक्टर देखील समितीमध्ये ॲड करण्यात आले आहेत त्याच पद्धतीनं ना एक नायब तहसीलदार देखील समितीकडे आज ॲडिशनल त्याच्यामध्ये देण्यात येत आहेत आणि जे नवनियुक्त ग्राम महसूल अधिकारी आहेत काही महसूल सहाय्यक आहेत तर त्यांना या कामामध्ये घेण्यात येत आहे जेणेकरून गतीमध्ये हे काम आणखीन व्हावं तीन आठवड्यामध्ये त्यांना काम करण्यासाठी मी सूचना दिलेल्या आहेत एक महिन्याचा वेळ मागितला होता आणि तो अंतरिम अहवाल त्यांच्या आधारावरती एक अंतरिम अहवाल शासनाला दिला आहे त्याच पद्धतीने याच्यामध्ये सुधारणा व्हावी याच्यासाठी एक अभ्यास गट अभ्यास समितीने नेमलेली ने आहे जिल्हा परिषद सी ओ असतील एस असतील ऍडिशनल कलेक्टर आरडीसी हे समितीमध्ये आहेत आणि समितीचं अध्यक्षपद चेअरमनशिप माझ्याकडेच ठेवलेलं आहे जेणेकरून एक याच्यावरती सजेशन्स आणि कशा पद्धतीनं हा प्रकार अशा पद्धतीनं काही दुबार आणि ह्या गोष्टी होऊ नये जो गैरप्रकार ह्याच्यामध्ये होऊ शकतो तर त्या पद्धतीनं कशी कार्यपद्धती असायला पाहिजे त्याकरिता हा गट तयार करण्यात आलेला आहे चौकशीमध्ये जी आपण कॅटेगरायझेशन केलं होतं त्यामध्ये शेती नसलेले लाभार्थी म्हणजे थोडक्यात सातबारावरती नाव नसलेले लाभार्थी अशा व्यक्तीच्या नावावरती लाभ दिलेला आहे का हा एक मुख्य प्रकार होता दुसरा होता दुबार अनुदान तर दुबार अनुदान साधारणतः दहा कोटीपेक्षा जास्त ती अमाऊंट दिसते मागच्या दोन वर्षातल्या जी आर आपण एकत्र तपासलेले आहेत की एकाच व्यक्तीच्या नावावर दोनदा लाभ घेतला आहे आणि तिसरं क्षेत्रवाढ करून जर एखाद्याचं क्षेत्र एक हेक्टर असेल परंतु दोन हेक्टरचा त्याला अनुदान वाटप झालेलं आहे का आणि चौथा त्याच्यामध्ये मुख्य भाग होता की शासकीय जमिनीवर अनुदान वाटप तर अशा पद्धतीने ही चार कॅटेगरीमध्ये प्रत्येक गावाचा आठ अ हा घेण्यात आला आणि समितीनं तो आठ अ पा तपासून त्याच्यामध्ये जी लाभ दिलेली यादी आहे त्याच्यासोबत क्रॉस चेक केला आणि हा अमाऊंट जो आहे तो प्रत्येक ठिकाणी जो एक्स्ट्रा गेलेला आहे तो अमाऊंट कॅल्क्युलेट केलेला आहे बनावट आता जे शेती सात बरावर नाव नसलेली तर त्यासाठी प्रत्येक गावाचा प्रत्येक अधिकारी तलाठी यांची सुनावणी आता सुरू झाली आहे आपण रिकन्स करून देण्यासाठी तालुका स्तरावर सांगितलं होतं परंतु तो, तो रिपोर्ट न आल्यानंतर इथेच मी समितीला अधिकार दिलेत की अधिकारी म्हणजे तलाठी कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक तर यांनी सगळ्यांनी इथं येऊन त्यांचं एक्सप्लेनेशन द्यावं तर त्यामध्ये काही गावांचं उदाहरणार्थ मी सुरुवातीला सांगितलं की जर मैज झाला असेल वारसाचं नाव आलं असेल परंतु फेर झाला नाही तर सातबारावरती नाव जुन्या व्यक्तीचं दिसतं आणि लाभ आज रोजी गेलेला आहे तर त्याच्या मुलाला गेलेला आहे किंवा जर फॅमिली मेंबरमध्ये कोणाला गेला असेल किंवा खरेदी विक्री व्यवहार झाला असेल अशी काही अमाऊंट जी आक्षेपित काढलेली आहे समिती त्यातली काही क्वांटम कमी होईल आणि तो देखील प्रत्येक फील्ड फंक्शनरीला तीन पैकी ग्राम महसूल अधिकारी कृषी साहेकांनी ग्रामसेवक यांना आणून तो दाखवायला लागेल तो रेकॉर्ड दाखवायला लागेल फेर झाली किंवा खरेदी झाली तो रेकॉर्ड दाखवल्यानंतर तो आक्षेपित रक्कम कमी होईल आणि जो राहिला तर तो जर इथला शेतकरी नसेल काही केसेसमध्ये आढळून पण येत आहे की शेतकरी इथला नाही आहे कुठला दुसऱ्या जिल्ह्यातला आहे किंवा तो शेतकरीच नाही बेसिकली तो खाजगी व्यक्ती आहे कोणतरी आणि कोणत्या हितसंबंधातून तो खालच्या स्तरावरती त्या व्यक्तीचं नाव टाकण्यात आलंय अर्थात ह्या प्रकार जो आहे तर तो, तो पूर्ण समितीने गावनिहाय केल्यानंतर त्याचं आपल्याला विश्लेषण आणि किती याच्यामध्ये ग्रामस्तरावरचे अधिकारी इन्वॉल्व्ह होते किती नंबरमध्ये तो आपल्याला एक्झॅक्ट आकडा आणि रक्कम हे समितीच्या अंतिम अहवालामध्ये आपल्याला कळेल महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा